आज आपण पुणे येथील तळेगाव दाभाडे या ठिकाणी आलेलो आहोत आणि ताईंनी अगदी सुंदर असं लाकडी तेल घाण्यापासून तेल काढण्याचा व्यवसाय खूप छान असा केलेला आहे. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे कमी गुंतवणुकीत कसा व्यवसाय सुरू केला पाहिजे, व्यवसाय सुरू करताना कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, जर तुमच्यापैकी एखाद्याला लाकडी तेल घाण्यापासून व्यवसाय सुरू करायचा असेल तर तो कसा केला पाहिजे, ह्या व्यवसायासाठी लागणारा कच्चा माल कसा अवेलेबल होतो, या व्यवसायाला तुम्हाला प्रशिक्षणाची आवश्यकता असते का, या व्यवसायासाठी किती गुंतवणूक लागते, तुमची मार्केटिंग स्ट्रॅटेजी कशा प्रकारे असली पाहिजे आणि सरकारी योजनांचा तुम्हाला लाभ कसा घेतला पाहिजे आणि ज्या NGOज असतात ते NGO तुम्हाला व्यवसायामध्ये कशा प्रकारे मदत करतात व्यवसाय वाढवण्यासाठी, याविषयी तुम्हाला सविस्तर असं मार्गदर्शन भेटणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर सर्वांना आग्रहाची विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या आयुष्यात काहीतरी आमूलाग्र बदल येईल या व्हिडिओमुळे. चला तर मग सुरुवात करूया. ताई, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे. आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, माझं नाव मयुरी शंकर शेळके आहे. मी ओझर्ड्याचे आहे. आपलं आउटलेट आहे तळेगाव दाभाडेमध्ये. तर आपल्या 2017 पासून लाकडी तेल घाण्याचा बिझनेस चालू आहे. तर त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे तेल काढले जातात, तसं खोबरं, शेंगदाणे, तीळ, मोहरी, करडई, सूर्यफूल असे सगळे आपल्याला शरीराला चांगले तेल खावेत म्हणून आम्ही हा लाकडी तेल घाण्याचा उद्योग चालू केला.
ताई, ह्या लाकडी तेल घाणा व्यवसायाची कल्पना कशी सुचली तुम्हाला?
खरं सांगायचं तर माझे नातेवाईक आहेत, माझे मावसदीर म्हणून आहेत, तर त्यांना कॅन्सर हा आजार होता. तर कॅन्सरमध्ये त्यांचं खूप वर्ष आजारपणामध्येच गेलं. तर त्यांना खूप आम्ही दवाखाने वगैरे खूप केले, पण त्यानंतर आम्ही एका डॉक्टरकडे गेलो तेव्हा त्यांनी असं सांगितलं की तुम्ही जे तेल खाताय ते तेल एकदम खराब आहे, तर ते तेल मेन तुम्ही बदला. त्याच्यानंतर आमच्या डोक्यात कल्पना आली की आपण लाकडी तेल घाणं सुरू करूया, जेणेकरून आपण आपल्या स्वतःसाठी तरी तेल चांगलं खाऊया. तर त्याच्यामुळे आम्ही हे लाकडी तेल घाण्याला सुरुवात केली आणि त्यानंतर आम्ही पहिले स्वतः आम्ही घरी सगळे तेल वापरायला सुरुवात केली. त्याच्यानंतर आम्ही म्हटलं आपण खातोय तसं इतरांना पण चांगल्या गोष्टींची सवय लावण्यासाठी तेल खाण्याचा कल्पना आमच्या डोक्यामध्ये जास्त.
ताई, लाकडी तेल घाण्यामध्ये आपण कोणकोणत्या प्रकारचे तेल काढता?
शेंगदाणा काढतो, करडई, सूर्यफूल, खोबरं, तीळ, बदाम, ऑल सगळेच तेल आपण काढतो. एरंडेल वगैरे पण सगळे तेल काढतो लाकडी तेल घाण्यामध्ये.
ताई, तेल काढण्याची प्रोसेस कशा प्रकारे चालते?
शेंगदाणे आपण मार्केटवरून आणतो आणि इथे आल्यावरती आपण त्याला क्लीन करतो. सगळे शेंगदाण्यामध्ये खडे वगैरे असेल तर ते क्लीन केले जातात आणि मग नॉर्मली आपण मशीनमध्ये टाकतो शेंगदाणे. त्याच्यानंतर बारीक क्रश झाल्यावरती त्याचं थोडंसं पाणी घालावं लागतं. पाणी घातल्यानंतर त्याला तेल सुरुवात होती तेल सुटायला. मग तेल चालू झालं की टाकीमध्ये तेल ट्रान्सपरंट व्हायला वेळ लागतो, सेटल होतं. मग वरचं तेल आपण भरलं जातं बॉटलमध्ये, पॅकिंग केलं जातं आणि ते मार्केटमध्ये विकलं जातं.
ताई, आपण एका दिवसामध्ये किती तेल काढता?
साधारणतः आपण एका दिवसाला 50 लिटर पर्यंत तेल काढतो. दिवसभरामध्ये ज्या तेलाचा स्टॉक कमी असेल ते तेलासाठी मशीन चालू राहते आपले. जसं शेंगदाणा असो, खोबरं असो, तीळ असो, दरवेळेस ज्याचा स्टॉक संपेल त्याचं तेलाची मशीन चालू करून देतो.
आपण काढलेलं तेल ताई कुठे आणि कसं विकता?
आपण काढलेलं तेल म्हणजे जे तेल आपण काढतो ना ते तेल एक दिवस अगोदर आपण काढून तयार करतो. ते बॉटलमध्ये पॅकिंग होतं, त्याला स्टिकर, लेबलिंग वगैरे सगळं लागलं जातं आणि ते आपलं शॉपमधून आणि ऑनलाईनला जातं.
ताई, आपल्या तेलाचा दर कसा ठेवलाय?
तेलाचा दर आपला खरं सांगायचं तर बियाणांवरती डिपेंड करतो. आता शेंगदाणे आपल्याला मार्केटमधून काय कॉस्टला येतात, तिथून पुढे तेल काढण्यापासून तर पॅकिंग होण्यापर्यंत त्याची जी कॉस्ट जाते त्याच्यानंतर आपले तेलाचे रेट ठरले जातात. जसं की शेंगदाणा महाग झाला की आपले तेलाचे रेट महाग होतात.
तरी पण आता सध्या जे मार्केटमध्ये तेल आहे मला वाटतं 140-50 रुपये प्रति लिटर आहे. तर त्या तेलाच्या दरामध्ये आणि आपल्या तेलाच्या दरामध्ये किती फरक आहे?
खूप फरक आहे. जसं की 2.5 किलो शेंगदाणा लागतो 1 लिटर तेलासाठी.
येस,
नॉर्मली शेंगदाणा 100 रुपये किलो आहे, तर 2.5 लिटरसाठी 1 लिटरसाठी 2.5 किलो शेंगदाणा लागतो.
हां.
तर त्याच्यानुसार आपले तेलाचे रेट ठरवले जातात.
तर सध्या एक प्राइस सांगू शकता का आपल्या प्रेक्षकांना?
आता सध्या तरी चालू आपल्या शॉपमध्ये 320 रुपये लिटर आहे शेंगदाण्याचं तेल.
ताई, मार्केटमध्ये आज भरपूर साऱ्या प्रकारचे मोठमोठ्या कंपन्या तेल मॅन्युफॅक्चरिंग करतायत. आपले लाकडी तेल घाण्यावर आपण ते तेल बनवतो, यांची जी प्राइस असते दोन्हींची kg per litre, तर ह्यांच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे. तर मलाही सांगा, तुम्ही त्यांच्यासोबत कम्प्लीट कसं करताय की एवढं मोठं महागाचं तेल तुम्ही मार्केटमध्ये कसं विकताय?
खरं सांगायचं सर तर आता कोविड सारखा आजार होऊन गेलाय. तर ते कोविड नंतर सगळ्यांना कळायला लागलं की आजार खूप वाढत चाललाय. त्या आजारामध्ये आपल्याला खरं सांगायचं तर तेल महत्वाचं असतं. रेग्युलर स्वयंपाकासाठी, जेवणासाठी तेलच लागतं. तर तेलापासून खूप आजार चालू होतात. तर आम्ही लाकडी तेल घाण्याचं तेल इथेच बनवतो शॉपमध्ये. तर समोर तेल बनवलं जातं आणि गिरायकाला विकलं जातं. त्याच्यामुळे गिरायकांचा पण विश्वास आमच्यावरचा वाढलाय आणि त्यांना हवं असेल तर आम्ही त्यांच्या समोर पण तेल काढून देऊ शकतो. तर त्यामुळे मार्केटमध्ये विकण्यासाठी आम्हाला काही बिलकुल काही प्रॉब्लेमच आला नाही.
ताई, हा व्यवसाय चालू केल्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या अडचणी आल्या?
खरं सांगायचं सर तर जेव्हा हे आमचं जे लाकडी घाण्याचं तेल आहे ह्याची प्राइसिंग खूप आहे. जसं 2.5 किलो शेंगदाणा 1 लिटर तेलासाठी लागतो, तसं जे मार्केटच्या रिफाईंडचे मोठे मोठे कंपन्या असतात त्या कंपन्यांच्या प्राइसिंग आणि आपल्या प्राइसिंगमध्ये खूप डिफरन्स आहे. तर ते लोक असं शॉपमध्ये आल्यावर आम्हाला विचारतात की एवढं तेल महाग काय? तर आम्हाला ते त्यांना पटवून द्यावं लागतं की एवढे एवढे शेंगदाणे 1 लिटर तेलासाठी लागतात. मग तेव्हा त्या गोष्टीसाठी थोडंसं आम्हाला अडचण भासली तिथे, पण जेव्हा लोकांना कळायला लागलं की हे तेल खाल्ल्याने आपल्या शरीरासाठी सगळ्यात चांगलं आहे, त्यामुळे आम्हाला ह्या विक्रीसाठी आम्हाला काही प्रॉब्लेम नाही जास्त.
ताई, महिलांनी आणि युवकांनी या व्यवसायात यावं असं तुम्हाला वाटतं का?
हो, नक्कीच वाटतं, कारण हा कमी गुंतवणुकीमध्ये होणारा व्यवसाय आहे. महिलांनी तरी घर बसल्या हा व्यवसाय सुरू करावा आणि युवकांचं म्हणसाल तर हा प्रॉफिट देणारा व्यवसाय आहे, तर ह्या व्यवसायात युवकांनी केला तरी चांगलं मार्जिन आहे.
ताई, ह्या व्यवसायाच्या यशामध्ये तुम्हाला कोणी कोणी मदत केली असं तुम्हाला वाटतं?
सरकारी योजना प्लस आपली हँड इन हँड संस्थाकडून आम्हाला खूप मार्गदर्शन मिळालं, जेणेकरून आपण स्टॉल लावणे म्हणा किंवा कुठं स्टॉल लावणे, परत बाकीच्या मदतींसाठी पण आम्हाला मदत केली त्यांनी खूप.
ताई, आता पुढची काय स्वप्न आहेत?
स्वप्न असं आहे की आपला जो नॅचरल फूड बाजार हा ब्रँड आहे ना, हा आपल्याला खूप मोठा करायचा आहे. त्याबरोबर विदेशात पण आपले तेलं पोचली पाहिजे आणि प्रत्येक भारतीयाच्या घरामध्ये विदेशामध्ये जे राहणारे आहेत त्यांना आपला हा नॅचरल फूड बाजार हा ब्रँड आणि आपला हे तेल मिळालं पाहिजे आणि एवढीच इच्छा आहे. आणि इथून पुढे जाण्यासाठी एक्सपोर्टसाठी आम्ही खूप प्रयत्न करतो.
प्रेक्षकांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये लाकडी तेल घाण्यापासून तेल काढण्याचा व्यवसाय कशा प्रकारे सुरू केला पाहिजे याविषयी तुम्हाला आम्ही सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे, एक मिनिटात तुम्हाला सांगतो, हा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला 10 बाय 10च्या रूममध्ये हा तुम्ही व्यवसाय करू शकता. दुसरं म्हणजे हा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला गुंतवणूक लागते 4 ते 5 लाख रुपयामध्ये हा व्यवसाय चांगल्या प्रकारे चालू होतो. ह्या व्यवसायासाठी लागणारा जे कच्चा माल आहे तो हा कच्चा माल तुम्हाला सर्वत्र अवेलेबल होतो, तोही खूप सहज पद्धतीमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ह्या व्यवसायामधून महिन्याला 1.5 ते 2 लाख रुपये प्रॉफिट जनरेट करू शकतात. सर्वात महत्त्वाचं, हा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रशिक्षणाची आवश्यकता नाही आहे. तुम्ही यूट्यूब व्हिडिओ बघून हा व्यवसाय सुरू करू शकतात. आणि हा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला जर लोन घ्यायचा असेल, तुमच्यापाशी पैसे नसतील, गुंतवणूक नसेल आणि तुम्हाला पैशाची आवश्यकता असते, तर गव्हर्नमेंटच्या खूप साऱ्या योजना आहेत तुमच्याकडे. त्याच्यामध्ये PMEGP असेल किंवा बाहेरच्या काही NGOज असतील, त्यांच्याकडूनही तुम्हाला मदत भेटते. त्याच्यासाठी तुम्ही मला खाली दिलेले नंबर फोन करा, तुम्हाला पूर्ण अशी माहिती दिली जाईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, ताईंनी खूप सुंदर असं स्टार्टअप तयार केलं आहे आणि त्यांचा जो प्रोडक्ट आहे तेलाचा, तो खूप सुंदर असं त्यांचं तेल आहे, ऑर्गॅनिक पद्धतीने तेल काढलेलं असतं. तुमच्यापैकी जर कोणालाही तेल लागत असेल महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये कोणत्याही कोपऱ्यात असाल तुम्ही, तर खाली दिलेल्या नंबरला फोन करा. त्यांची घरपोच डिलिव्हरी अवेलेबल आहे. त्यामुळं तुम्ही ऑर्डर दिल्यानंतर तुम्हाला 2 ते 3 दिवसामध्ये तो प्रोडक्ट तुमच्या घरी उपलब्ध होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग तुमच्यासाठी असेच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं. आणि आता आपण एक मोहीम राबवलेली आहे. महाराष्ट्रामधील सर्व ज्या महिला उद्योजिका आहेत त्या महिला उद्योजिकांना काय होतं, मार्केटिंग स्ट्रॅटेजी त्यांच्या व्यवसायाची कशी असली पाहिजे, कशी केली पाहिजे, सोशल मीडियाचा वापर कसा केला पाहिजे हे त्यांना बेसिक फंडामेंटल्स माहीत नसतात. त्याच्यामुळे आपण त्यांच्यासाठी आता काम करतोय. त्यामुळे तुम्ही ह्या कामाला सर्वांनी ॲप्रिशिएट करावं अशी आग्रहाची विनंती आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही ज्या महिला असतील, युवक असतील, त्या महिला युवकांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्यांना व्यवसायामध्ये काहीतरी मदत होईल आणि पूर्ण मिळून आपण एक आपल्या महाराष्ट्र असेल, आपल्या देशाला पुढे घेऊन जाऊ शकतो. उद्योग मार्ग तुमच्यासाठी असेच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन अशाच व्यवसायासोबत किंवा नवीन ॲग्रिकल्चर सेक्टरसोबत. तोपर्यंत जय हिंद.
जय हिंद.